मंत्री रविंद्र चव्हाण तसेच काका कदम यांच्या पुढाकाराने गणेश उत्सवादरम्यान कोकणात 5 आयसीयू रुग्णवाहिका दाखल. कोकणचे नेतृत्व करणारे भाजपा नेते रवींद्र चव्हाण तसेच कोकण सामाजिक क्षेत्रातील परिचित काका कदम यांच्या पुढाकाराने गणेश उत्सव सणाच्या काळात एकूण 5 सुसज्ज आयसीयू रुग्णवाहिका लोकार्पण कार्यक्रम श्री गणेश उत्सवाच्या शुभदिनी माणगाव येथे करण्यात आला. प्रसंगी श्रीधर उर्फ काका कदम, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा साबळे, माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कर सूर्यवंशी, नगरपंचायतचे मुख्य अधिकारी, माणगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी PI, Mangaon व्यापार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण दळवी, सचिव रमेश जैन, पेण शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले आंदोलन सम्राट, रायगड जिल्हा भाजपा पंचायत राज ग्राम विकास सदस्य जनार्दन नाईक, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अरुणा पोहरे, मुंबई डोंबिवलीतून आलेले पुरुष आणि महिला doctor, team, nurses, paramedical staff तसेच अँब्युलन्स ड्रायव्हरच्या ताफ्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. जन आक्रोश सेवा संस्थापक अध्यक्ष काका कदम यांनी मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन गौरव करून अँब्युलन्स लोकार्पण याबाबत माहिती दिली. संजय साबळे यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला चालना दिली. जिल्हा अध्यक्ष संतोष रणपिसे, जिल्हा समन्वयक संजोग मानकर, तालुका सचिव रमेश ढेबे, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र कनोजे, युवा कार्यकर्ते अनिल चव्हाण यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. पळस्पे पेण ते कोलाड, कोलाड माणगाव ते महाड, पोलादपूर, खेड, चिपळूण ते संगमेश्वर, लांजा रत्नागिरी राजापूर आणि राजापूर ते झारप गोवा बॉर्डरपर्यंत तात्काळ सेवेसाठी या 5 रुग्णवाहिका तैनात करण्यात आल्या. पेण येथून जनार्दन नाईक, परशुराम नाईक, नरेश म्हात्रे, काशीनाथ नाईक तसेच रमेश नाईक यांची उपस्थिती होती.
हे सगळं मान्यवर मंडळी, DYSP साहेब, <clears throat> नगराध्यक्ष, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि माझे सर्व सहकारी. संकल्पना अशी आहे की मुंबई गोवा महामार्गाच्या रस्ता रुंदीकरणामध्ये ट्रॉमा केअर सेंटरची प्रोव्हिजन आहे, पण मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होता होता नाकीनऊ आले. ट्रॉमा केअर सेंटरला अजून वेळ लागणार आहे. पण ह्या कालावधीमध्ये आमच्या कोकण कणावरती दुर्दैवी प्रसंग आलाच तर कोणाला प्राण गमवावा लागू नये म्हणून मी माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री कोकण सुपुत्र रविंद्र चव्हाण साहेब यांच्याकडे मागणी केली. गेल्या वर्षी त्यांनी 3 ICU unit आहेत, लक्षात ठेवा, नुसत्या रुग्णवाहिका नाहीत, या ICU unit आहेत. As good as trauma care centre आहे, आतमध्ये सगळे डॉक्टर, औषधं आणि स्टाफ सुद्धा आहे. गेल्या वर्षीच्या अनुभव यावर्षी 5 आम्ही ICU unit मागितले आणि 5ही मिळाल्या. म्हणजे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हे आम्ही कव्हर केलेले आहेत. आम्ही गणरायाला प्रार्थना केलेली आहे की शक्यतो दुर्दैवी अपघात घडू दे नको, पण जर घडलाच तर कुठे सरकार कमी पडलं किंवा आम्ही कुठे कमी पडलो कोकणकर असं वाटू नये म्हणून त्यांनी आम्हाला या प्रोव्हिजन दिलेलं आहे. पुरेपूर आपण त्याचा वापर करणार आहोत. जिथे जिथे पोलीस खात्यामध्ये कॉल येईल त्यावेळेला अगदी आम्हाला कॉल करा. रात्री अपरात्री 24 तास आमचे टेलिफोन चालू असतील आणि प्रत्येक ॲम्ब्युलन्सवरती संपर्क क्रमांक दिलेला आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.